दोन हजार चोवीस मध्ये तिरुपती मंदिरातील प्रसादात भेसळ झाल्याचा प्रकार उघडकीस आला. याच प्रकरणात आता अडीचशे कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचं उघड झालंय. नेमकं काय हे प्रकरण बघूया.
तिरुमाला तिरुपती देवस्थानम भारतातल्या सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक. पण काही महिन्यांपूर्वी याच मंदिरातील प्रसादाच्या लाडूत भेसळ झाल्याचं प्रकरण समोर आलं होतं. याच प्रकरणात आता धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात तब्बल वीस कोटी लाडूंमध्ये ही भेसळ झाल्याचं उघड झालंय. हा घोटाळा उघड झाल्यानंतर भाविकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दोन हजार चोवीस मध्ये प्रसादाच्या लाडूमध्ये भेसळीचं हे प्रकरण उजेडात आलं. यानंतर सरकारनं एस आय टीची स्थापना करून चौकशीचे आदेश दिले. या चौकशी दरम्यान तब्बल अडीचशे कोटींचा घोटाळा झाल्याचं निदर्शनास आलंय. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात एकूण अठ्ठेचाळीस कोटी शहात्तर लाख लाडू बनवले गेले. यापैकी वीस कोटी लाडू बनवण्यासाठी भेसळयुक्त तूप वापरलं. लाडू बनवण्यासाठी तब्बल अडुसष्ट लाख किलो भेसळयुक्त तुपाचा वापर करण्यात आला. Palm oil, palm kernel oil असा धोकादायक पदार्थांचा वापर या प्रसादासाठी करण्यात आला. या भेसळयुक्त तुपाचा पुरवठा उत्तराखंडच्या भोलेबाबा डेअरीनं केला होता. एकूण पुरवठा केलेल्या तुपाची किंमत तब्बल दोनशे पन्नास कोटी रुपये इतकी होती. तपास यंत्रणांच्या माहितीनुसार गेल्या पाच वर्षात तब्बल अकरा कोटी भक्त तिरुपती मंदिरात आले. त्यामुळे कुणाच्या हातात बनावट लाडू पडला याचा शोध घेणं केवळ अशक्य आहे. पण तिरुपती देवस्थाननं लाडूंमध्ये भेसळ झाल्याचं मान्य केलंय. एस आय टीनं मंदिराच्या सचिवांची चौकशी केली. लॅब रिपोर्टमध्ये भेसळयुक्त तूप असल्याचं उघड झालेलं असताना तुपाचे टँकर मंदिरात का पाठवले असा सवाल एस आय टीनं चौकशी दरम्यान केलाय. मात्र देवस्थानच्या सदस्यांनी आपले हात झटकले आहेत. दरम्यान या प्रकरणात पंधरा डिसेंबरपर्यंत आरोपपत्र दाखल केलं जाणार आहे. त्यामुळे प्रसादात भेसळयुक्त लाडू देणाऱ्यांना नेमकी काय शिक्षा होणार याकडे देशाचं लक्ष लागलंय. Bureau report, N D T V Marathi.